आज सकाळी सगळ्यांना नाश्त्याला इडली खायची होती आणि काल मी इतकी थकले होते की झोपेच्या नादामध्ये डाळ तांदूळ भिजवायचीच विसरून गेले आणि हे लक्षात आलं मला सकाळी उठल्यावरती. आता म्हणलं इडल्या बनवायच्या कशा आणि सगळ्यांना तर फक्त इडलीच खायची होती. मग काय केलं, रवा घेतला, कढईत थोडंसं तेल घातलं, त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हिरवी मिरची कट करून घातली आणि त्यामध्ये रवा घालून 5 ते 7 मिनिटं तांबूस होईपर्यंत भाजून घेतला. भाजलेला रवा एका भांड्यात घालून त्यात थोडंसं दही आणि पाणी घालून मिक्स करून घेतलं आणि 10-15 मिनिटं हे असंच ठेवलं आणि तोपर्यंत चटणी तयार करून घेतली. चटणीसाठी ओलं खोबरं, फुटाण्याची डाळ, 2-3 हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण, चिमूटभर साखर, चवीनुसार मीठ आणि अर्ध लिंबू पिळून त्याची चटणी करून घेतली. तोपर्यंत रवा चांगला भिजला होता, त्यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालायचंय, चवीनुसार मीठ आणि खायचा सोडा किंवा इनो घालून पुन्हा मिक्स करून घ्यायचंय. इडलीच्या भांड्याला तेल लावून तयार केलेलं बॅटर त्यामध्ये घालून 10-15 मिनिटं स्टीम करून घ्यायच्यात आणि ह्या इडल्या एकदम झटपट आणि एकदम मस्त तयार होतात. आणि ह्या सेम बॅटरपासून मी मस्त ढोकळा सुद्धा तयार केला. तर रव्याच्या इडल्या तर मस्त तयार होतात, पण ढोकळाही अगदी सुंदर तयार होतो. आहे की नाही एकदम मस्त? तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.